उद्धव ठाकरे आज nagpurच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या हस्ते कळमेश्वर येथे शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण पार पडणार आहे. पूर्व विदर्भाच्या 28 विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी उद्धव ठाकरे हे चर्चा करतील. या संदर्भात ठाकरेंच्या सेनेचे आमदार bhaskarjadhav यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी. पाहूयात.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षाचे नेते आपल्यासोबत आहेत bhaskarjadhav. सर, आज उद्धव ठाकरे nagpur दौऱ्यावर येत आहेत. उपमुख्यमंत्र्यांचा गृह जिल्हा आहे, म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच nagpurात येत आहे. काय आजचा कार्यक्रम असणार?
असं आहे की कळमेश्वर तालुक्यामध्ये तिथल्या एका संस्थेनं आणि आमचे उपजिल्हा प्रमुख काय घनश्याम काय मक्कासरे, मग ते नाव तोंडात बसत नाही माझ्या, मक्कासरे यांनी एक शिवपुतळा, अश्वारूढ शिवपुतळा उभा केलेला आहे आणि त्या अश्वारूढ शिवपुतळ्याचं उद्घाटन हे माननीय उद्धव साहेबांच्या हस्तेच व्हावं अशा प्रकारचा तिथल्या सगळ्या जनतेचा आग्रह होता आणि त्या शिवपुतळ्याचं उद्घाटन करण्याकरता म्हणून उद्धव साहेब येत आहेत. आणि त्या संधीचा फायदा घेऊन या पूर्व विदर्भाचा मी नेता या नात्यानं माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जे 28 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या 28 विधानसभा मतदारसंघाची प्रत्येक मतदारसंघ वाईज काही ठराविक पदाधिकारी घेऊन मी उद्धव साहेबांच्या बरोबर चर्चा करणार आहे.
शिवसेना म्हणून महाविकास आघाडीमध्ये किती जागांचा तुमच्या 28 जागांपैकी दावा असणार आहे?
असं आहे की 26 नोव्हेंबर 2023 रोजी माझ्याकडे पूर्व विदर्भाचा नेता म्हणून जबाबदारी दिली गेली आणि त्यानंतर आज तागायत किमान या पूर्व विदर्भाच्या वेगवेगळ्या बैठकीतून गाठीभेटीतून 10 ते 12 वेळा मी या लोकांच्या समोर आलो. हा भाग जर माझ्याकडे 2 वर्षापूर्वी जर दिला असता तर या भागामध्ये शिवसेना, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे हे उभ्या महाराष्ट्रानं अनुभवलं असतं. एवढी शिवसेनेची ताकद या भागामध्ये आहे. दुर्दैवानं मला आज खंत व्यक्त करावी लागते की आमच्या पक्षाकडून विदर्भाकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि म्हणून मी जे 2-4 दिवस 5 दिवस इथं बसलोय, जे काही बाहेर मी ऐकतोय की शिवसेनेला एवढ्याच जागा मिळाल्या पण देणार नाही देणार, शिवसेनेनं लढू नये वगैरे, शिवसेनेची ताकद काय आहे त्याचं दर्शन आज मी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना घडवणार आहे.
28 जागांपैकी किती जागांवर तुमचा दावा आहे?
28 जागांपैकी नैतिकदृष्ट्या 14 जागा ह्या आमच्या आहेत, कारण 2019 साली शिवसेना भाजपा युती होती आणि त्या 14 जागांवर ती शिवसेना भाजपा निवडून आली होती, त्यामुळं या 14 जागांवर आमचा दावा कायम राहणार आहे.
nagpur जिल्ह्यातील किती आहे? दोन्ही Lok Sabha
nagpur जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा मतदारसंघामध्ये 12 जागा आहेत, त्याच्यामध्ये किमान किमान 4 जागा ह्या आम्ही लढणार.
आज तुम्ही म्हणजे किमान उद्धव साहेबांना पुढे आग्रह करणार का की आश्वासन देणार किंवा अंतर्गत तरी जाहीर करावं, कारण निवडणुकांना अगदी कमी वेळ उरलेला आहे.
आम्ही 3 पक्ष लोक एकत्र आहोत.
उमेदवार तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून जाहीर करतील की वेगवेगळे करतील हे मला माहीत नाही, परंतु आपण म्हणता त्या पद्धतीनं निवडणुकीकरता अतिशय कमी कालावधी राहिलेला असल्यामुळं उद्धव साहेबांसमोर माझा आग्रह राहणार आहे की किमान आपल्याला नक्की मतदारसंघ कुठले सुटणार आहेत त्याचं तुम्ही आम्हाला या ठिकाणी थोडंसं इंटरनल माहिती द्या आणि त्या त्या मतदारसंघातल्या उमेदवारांना सुद्धा आपण काम करायला सांगा.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.